बाप बाप होता है. बारामतीत ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार पराभूत. लोकसभा निवडणुकीचे मतदानाचे 7 टप्पे पूर्ण झाले. त्यानंतर शनिवारी एक्झिट पोल समोर आला. TV9 मराठीने महाराष्ट्राचा एक्झिट पोल जाहीर केला आहे. त्या पोलमध्ये महायुतीला मोठा फटका बसत असल्याचं दिसत आहे. तसेच महाविकास आघाडीला फायदा झाल्याचं दिसत आहे. असली नकलीची निवड जनतेनं एक्झिट पोलमध्ये केली आहे. एक्झिट पोल हा अंदाज असून प्रत्यक्षात निकाल 4 जून रोजी येणार आहे. या सर्वेमध्ये सर्वाधिक फटका ajitpawar यांना बसलाय. त्यांना एकही जागा मिळत नाही. बारामतीमध्ये ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार पराभूत होत आहेत. त्या ठिकाणी सुप्रिया सुळे यांच्या विजयाचा अंदाज आहे. राज्यातील राजकारणात 2 वर्षात मोठे बदल झाले. शिवसेनेत फूट पडली. eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली 40पेक्षा जास्त आमदार एकत्र आले. उद्धव ठाकरे यांना मोठा झटका बसला, परंतु लोकसभा निवडणुकीत eknathshinde यांच्या गटाला फटका बसल्याचं एक्झिट पोलमध्ये दिसत आहे. तसेच उद्धव ठाकरे यांना फायदा झाल्याचं दिसत आहे. शिवसेना शिंदे गटाला केवळ 4 जागांवर समाधान मानावं लागत आहे, परंतु उद्धव ठाकरे यांना 14 जागा मिळाल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.